नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्रामधील प्रकरण पहिले, अध्यापनाचे मानसशास्त्र स्वरूप आणि चर्चा याविषयी चर्चा करणार आहोत. मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात ग्रीक देशात झाली. एकविसावे शतकात मानसशास्त्राचे शतक मानले जाते. मानसशास्त्राच्या अभ्यासाची सुरुवात ॲरिस्टॉटलच्या काळापासून म्हणजेच इसवी सन तीनशे चौऱ्याऐंशी ते इसवी सन पूर्व तीनशे बावीसपासून झाली. ॲरिस्टॉटल हा मानसशास्त्राचा जनक मानला जातो. ज्यांचे काहींच्या मते विल्यम वुंट मानसशास्त्राचा जनक मानला जातो. मानसशास्त्राचा पहिला ग्रंथ डे ॲनिमा ॲरिस्टॉटल यांच्या नावाने आहे. दुसरा ग्रंथ रिपब्लिक प्लेटो. सायकॉलॉजी हा शब्द सायको आणि लोगस या दोन ग्रीक शब्दापासून तयार झालेला आहे. इसवी सन अठराशे सत्त्याण्णवमध्ये अठराशे एकोण एकोणऐंशीमध्ये जर्मनीतील लाय लाईप्झिग विद्यापीठात विल्यम वुंट यांनी पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा सुरू केली. आता अध्यापना मानसशास्त्राची व्याख्या बघूयात. व्याख्या ॲरिस्टॉटल. आत्म्यासंबंधीचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मॅकडुगल यांच्या मते मनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र. मानसशास्त्र हे मानवी जीवनाचे अनुभव व विशिष्ट वर्णनाचे शास्त्र होय. मानवी वर्तनाचे नियंत्रण करणारी, आपली वर्तनाचे स्फूर्तिस्थान असलेली एक शक्ती. जे बी वॉटसन यांच्या मते मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. विल्यम वुंट यांच्या मतानुसार बोधावस्थेचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. सिगमंड फ्रॉइड यांच्या मते बोध व अबोध अवस्थेचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. मर्ड यांच्या मते मानसशास्त्र म्हणजे अनुभव वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र होय. वॉरन किंग आणि रॉबिन्स यांच्या मतानुसार मानव आणि मानवेतर प्राण्यांचा वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. आर एस वुडवर्थ विशिष्ट वर्तनाच्या परिसराच्या संबंधात व्यक्तीच्या ज्या क्रिया घडतात त्या क्रियाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय. वुडवर्थ वर्तनाचे सूत्र सांगितले आहेत. वर्तन बरोबर उद्दीपक अधिक जीव अधिक प्रतिक्रिया, म्हणजेच बिहेवियर बरोबर is equal to stimulus organism and response. शास्त्र कशाला म्हणायचं तर एखाद्या विषयाचे पद्धतशीर अभ्यास करणारे म्हणजे शास्त्र. शास्त्राचे प्रकार दोन आहेत, एक वास्तववादी शास्त्र आणि दुसरं आहे आदर्शवादी शास्त्र. वास्तववादी शास्त्रामध्ये भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, मानसशास्त्र, खगोलशास्त्र यांचा अभ्यास होतो. तर आदर्शवादी शास्त्रामध्ये तत्त्वज्ञान, सौंदर्यशास्त्र, तर्कशास्त्र, नीतिशास्त्र, धर्मशास्त्र यांचा अभ्यास होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात आपण अध्यापनाचे पुढील भागात बघणार.